उरी दहशतवादी हल्ल्याचा तपास पूर्ण होईपर्यंत उरी कॅम्पच्या ब्रिगेड कमांडरची बदली करण्यात आली आहे. संरक्षण मंत्रालयातील सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार उरी कॅम्पचे ब्रिगेड कमांडर के सोमाशंकर यांची बदली करण्यात आली असून त्यांच्या जागी एस पी अहलावत यांची नियुक्ती करण्यात आली आहे. काही अठरा सप्टेंबर रोजी उरी येथील लष्करी तळावर चार दहशतवाद्यांनी हल्ला केला होता. या हल्ल्यात एकोणीस भारतीय जवान शहीद झाले होते. उरीतील लष्करी तळाभोवतीचे कुंपण दोन ठिकाणी तोडून दहशतवाद्यांनी आतमध्ये प्रवेश केला होता. यावेळी तब्बल दीडशे किलोमीटरपर्यंत दहशतवाद्यांना कोणताही अटकाव झाला नव्हता. त्यामुळे लष्करी तळावरच्या सुरक्षा व्यवस्थेतील त्रुटी समोर आल्या होत्या. त्यामुळे सरकारला मोठ्या टीकेलाही सामोरे जावे लागले होते. केंद्रीय संरक्षण मंत्री मनोहर पर्रिकर यांनी काही दिवसांपूर्वी या संदर्भात भाष्यही केले होते. उरी दहशतवादी हल्ल्यासाठी सुरक्षा व्यवस्थेतील त्रुटी कारणीभूत असल्याचे त्यांनी कबूल केले होते. आमच्याकडून निश्चित काहीतरी चुकले आहे, पण चूक चुकीचा शोध घेऊन ती सुधारली जाईल, भविष्यात अशा हल्ल्यांची पुनरावृत्ती होणार नाही, असे मनोहर पर्रिकर यांनी पत्रकारांना सांगितले होते.